या ठिकाणी एवढा जनसमुदाय उपस्थित आहे. सर्वांना हात जोडून पोटतिडकीना माझी विनंती आहे, जीवन जगत असताना जीवनामध्ये निर्व्यसनी जीवन जगा, दारू पिऊ नका, व्यसन करू नका. दोन जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करा. त्या मायबापाने हे विश्व दाखवलं आपल्याला, त्या जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा कराकडे. व्यसन करू नका. महाराष्ट्राचा जर सर्वे केला, आज तरुण तरुण मुलं दादा देवेंद्र भाऊ व्यसनाच्या आहारी गेलेत बरं का साहेब, व्यसनाच्या आहारी गेले. संबंध महाराष्ट्राला मी जाहीर आवाहन करतो, या तांडेल परिवाराने मला आमंत्रित केलंय. सज्जना हो, व्यसन करू नका, दारू पिऊ नका, गोवा मावा गुटखा खाऊ नका. तुम्ही म्हणता ना बाळासाहेब महाराज दारू व्यसन आम्ही आमच्या पैशाची पितो, आम्ही आमच्या पैशाने खातो, तुम्हाला काय करायचं म्हणतील मला लोक. माझ्या खिशातल्या पैशाने तुम्ही खात नाही पित नाही दादा हो. ऐकू वाटलं तर ऐका, नाही तर इतरांना ऐकून द्या. बराच समाज या ठिकाणी बसला आहे. लय दारू पेली लिव्हर फुटेल साहेब, दादा लय दारू पेली लिव्हर फुटेल, गुटखा खाल्ला तोंड फुटेल, पण इथं समोर येऊन कीर्तनाला जर बसला ना आयुष्याचं बंधन तुटेल. दारू पिऊ नका, व्यसन करू नका, दारू ही वाईट आहे गड्या. चांगल्या चांगल्या माय माऊलीच्या प्रपंच उद्ध्वस्त झाले, उघड्यावरती रस्त्यावर आले. दारू पेली, रस्त्याच्या कडीला बसला, गाडी आल्या, ॲक्सिडेंट झाला आणि मरून गेला. दारू पेली, लिव्हर खराब झालं, मरून गेला, कॅन्सर झाला. अनेक रोग जडतात दादा. आर्थिक हानी एक, सामाजिक हानी दोन आणि कौटुंबिक हानी तीन. आर्थिक हानी खिशामध्ये पैसा राहत नाही, सामाजिक हानी समाजामध्ये कोण विचारत नाही, आणि कौटुंबिक हानी घरामध्ये कवडीची किंमत कोण देत नाही. म्हणून दारू पिऊन शरीराचं मातेरे करू नका, निर्व्यसनी जीवन जगा. काही काही माणसाच्या शरीराच्या चाळण्या झाल्यात व्यसन करू करू, दारू पिऊ पिऊ, तंबाखू गोवा मावा गुटखा खाऊ खाऊ. माझी विनंती माझ्या राजांनो, माझ्या दादांनो, निर्व्यसनी स्वच्छ जीवन जगा. आई दारू प्यायला हिंमत लागत नाही, व्यसन करायला हिंमत लागत नाही, दारू प्यायला हिंमत लागत नाही, निर्व्यसनी राहायला हिंमत लागते, निर्व्यसनी राहायला हिंमत लागते. म्हणून निर्व्यसनी जीवन जगा, स्वच्छ जीवन जगा. जास्त वर्ष जगन आपण कसं हे बघा. व्यायाम काढा, योगासन करा, सकाळी सकाळी शतपावली करा, व्यायाम काढा. हे स्वच्छ शरीर कसं निरोगी राहील, कसं जास्त दिवस आपल्याला राहता येईल हे करा. नाही तर प्रत्येकाच्या शरीराची माती होणार आहे, माझ्या सकट सगळ्याला जावं लागणार आहे एक दिवस. पण कसं जास्त दिवस राहून त्या पंढरपूरच्या मालकाची भक्ती करता येईल, परमार्थ करता येईल हे लक्षात ठेवा. दोन, जन्म देणाऱ्या आई वडिलाला विसरू नका गड्या. आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ, आई थंडगार वारा, आई मायेचा उभारा, आई दुधावरची साय, आई वासराची गाय, आई लंगड्याचा पाय. हा म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. ईश्वराचं वास्तव्य जिच्यामध्ये सज्जन आहोत तिला आई म्हणतात. अरे स्वामी तिन्ही जगाचा आहे, पण आई विना भिकारी आहे. स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ तिन्ही लोकाचा स्वामी आहे, पण आई नाही म्हणून जीवनामध्ये भिकारी झाला भिकारी. आज स्वर्गवासी सो निर्मला वसंत तांडेल ही आई या तांडेल परिवारातून निघून गेली आणि या परिवाराला अनाथ करून गेली. पैसा भरपूर जीवनामध्ये कमवतील मुलं, सगळं काही जीवनामध्ये मिळेल, गेलेल्या आईची माया परत मिळणार नाही. जीव लावणारी आई किती वाजेपर्यंत झोपलं तर आई म्हणणार झोपून द्या, लेकरू दमलंय, थकलंय, काम करून आलंय, उठणार नाही. प्रेम करणारी आई असते. घराच्या समोर आलं, मोठा फोटो पाहिला आईचा तर टच करून डोळ्यात पाणी आलं. आई आम्हाला सोडून गेलीस ग आई. आईसारखी एखादी मायमाऊली पाहिली, आईचा चेहरा डोळ्याच्या समोर आला, ढसढस डोळ्यात पाणी आलं, डोळ्याची कडवली झाली. आई फार प्रेम करते, आई का सोडून गेलीस? आज हा परिवार निर्मला आईच्या आठवणीने ढसढसा रडेल, डोळ्यात पाणी येईल. देवा आमच्यातले 4-4 5-5 वर्ष आयुष्य घेतलं असतं तरी चालेल, पण आमच्या आईला लवकर का घेऊन गेलास रे पांडुरंगा? आईने जीवनामध्ये भरपूर काय केले, समाजाची सेवा केली, ग्रामपंचायतमध्ये सदस्य होते, सगळ्या गोष्टी काही केल्या. आदर्श माता, आदर्श गृहिणी, सगळं काही केलं. घरातल्या लोकांची खूप मोठी साथ, पाहिजे ते मिळालं आयुष्यामध्ये. पण आज सगळं वैभव पाहिल्यानंतर ए देवा पांडुरंगा, आज आमची आई निर्मला आई घेऊन गेलास रे पांडुरंगा, काय केलंस रे देवा? आईले प्रेम करत असते, तुमच्या डोळ्यात पाणी येईल, रडाल, सगळा समाज रडेल, मंडपातले प्रत्येक जण रडेल, डोळ्यात पाणी येईल, आईच्या आठवणी डोळ्याला धारा आणतील तुमच्या. ऐका, आई तुमची म्हातारी माय झाली, 60 वर्षे 65 वर्षाची माय झाली, 35-40 वर्षाची तुमच्या वयातली मुलगी जर म्हाताऱ्या माईला भेटायला गेली ना, दिवाळीच्या सणाला त्या आईने आयुष्यात कधीच पिशवी रिकामी दिली नाही. दिली माय? नाही दिली ना. आई म्हणेल, ए ताई फार दिवसासनं आली माझी माय, लोणचं केलाय घेऊन जाय, तुझ्या लेकरा बाळाला कामी येईल. आई देणार, पापड्या देणार, डाळ देणार, कुरडाया देणार, तांदूळ देणार. माय तांदूळ भारीतला तांदूळ आहे. लेकीला का भेटत नाही का? भेटतो लेकीला, पण भारीतला तांदूळ खाता असताना प्रत्येक घासाला आईचा चेहरा डोळ्याच्या समोर उभा राहील. म्हणून ती माय माऊली प्रेम करत असते गड्या. अरे ढगाआड गेलेला सूर्य तुम्हाला दिसेल, पण एकदा मातीत गेलेली आई आणि मातीत गेलेला बाप पुन्हा दिसणार नाही माझ्या राजाओ. म्हणून जिवंतपणे त्या माई बापाची सेवा करा. आई बाप असतात तोपर्यंत त्यांची किंमत कळत नाही. आईचा सगळ्यात जास्त जीव मुलीमध्ये असतो. ज्यांची ज्यांची आई ह्या जगात नाही आणि ज्यांचा ज्यांचा बाप ह्या जगात नाही, आज त्यांच्या आठवणी डोळ्यात पाणी आली, ढसढसा डोळ्यात पाणी येईल. आई आई असले की गाई घराचं मांगल्य, बाप घराचं अस्तित्व. आई असली ना वाट पाहणारा व्यक्ती तुमच्या जीवनात हक्काचं, हे लक्षात ठेवा. जर तुम्ही कधी आईला भेटण्याकरता गेलात ना माहेरात, ती माहेरातली आई काय म्हणते माहिती का? आई तुमच्या वयातली आई मुलगी कधी भेटायला आली ना, ए बाई ऊन पडलंय, ऊन कमी झाल्यावर जा, का तर माझ्या मुलीला ऊन लागू नये, ही म्हणणारी हक्काची आई असते. आई लय प्रेम करत असती. ती तिकडं शेतात उन्हात कडक उन्हामध्ये काम करते, जॉब करते, नोकरी करते, बाहेर ट्रॉफिकमध्ये जाते, एवढा त्रास सहन करते संसाराकरता. पण माझी मुलगी ज्या वेळेस आईला भेटायला येते ना, माझी मुलगी, त्यावेळेस तिच्या अंगाला ऊन लागू नये ही म्हणणारी फक्त जन्म देणारी आई असते, हे लक्षात ठेवा गड्या. लोक म्हणतात आई मरून मावशी उरो. नाही ना दादा, आई ती आई असते आणि मावशी ती मावशी असते. आई किती वाजता घरी जा, आई जर तुमची जिवंत असले आणि बाप जिवंत असला ना, रात्रीच्या 2ला 3ला घरी जा माहेरात, हक्काने तुम्ही जाल, लेक म्हणून जाल. पण माहेरातली आई गेली, माहेरातला बाप गेला, पाहुणे म्हणून दाराच्या समोर उभा राहाल, हे लक्षात ठेवा. जन्म देणारे मायबाप जिवंत असतात, हक्काने चपला सोडण्याचा उंबरा असतो, हक्काने घरामध्ये जाऊ शकतो, किचनमध्ये जाऊ शकतो, पाहिजे ते खाऊ शकतो, पाहिजे ते पिऊ शकतो, खेळू शकतो, बागडू शकतो. पण एकदा आई गेली ना, एकदा बाप गेला ना, पाहुण्यासारखं परक परक वाटतो घरामध्ये गेल्यावर. घराच्या समोरची रांगोळी पाहिली, आई दिसत नाही आज. आज हा परिवार आईच्या आठवणीने रडेल, जीवनामध्ये पाणी, डोळ्यात पाणी येईल. आई फार कष्ट केले, संसार उभा केला, आई उभारलेला बहरलेला संसार पाहण्याकरता आई तू राहिली नाहीस ग आई.
आज आई जिवंत पाहिजे होते, आईला फार आनंद वाटला असता. आणि आईने ह्या कीर्तनाचा कार्यक्रम पाहिल्यावर ती माय आशीर्वाद देईल, खूप मोठा आशीर्वाद देईल ह्या परिवाराला. ऐका, आईचा आशीर्वाद हा आकाशाच्या उंचीचा असतो, हे लक्षात ठेवा. सज्जना हो, ज्याला हात नाही त्याला विचारो हाताचं दुःख काय. महाराज, ज्याला पाय नाही त्याला विचारो पायाचं दुःख काय. ज्याला डोळे नाहीत आई त्याला विचारो डोळ्याचं दुःख काय. आणि ज्याच्या जीवनात आई निघून गेली आणि ज्याच्या जीवनात बाप निघून गेला त्यांना विचारो आई बापाचं दुःख काय. आई बाप फार प्रेम करत असतात. तुम्ही किती वाजता जा, कधी जा आईकड, आई अशी मिठी मारणार. जेवायला बसलात ना आई, तुमची आई काय म्हणणार, ए बाई खा खा, पोटभर खा, भात घे, अजून भाजी घे, खा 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 म्हणणार आई. पोट भरलं तरी लेकीला खाऊ घालणारी आई असते. पैसे भरपूर आहेत लेकीकड, पण 100ची 500ची नोट काढून हातात गपचीप देणार, जाय जाय. आईची माई असते. बाप काय कमी नाही, बाप तर आकाशाच्या उंचीचा आहे. आल्यानंतर साहेब पाहिलं आपण, चालता येत नाही, जास्त त्रास होतो, थकलेत, पण दोन्ही मुलावरती प्रेम करतात. बाप नावाची चादर एकदा आयुष्यातून निघून गेली ना पुरुष मंडळी, या समाज बसला आहे का, बाप असल्यावर किती पहाडासारखे संकट असू द्या, त्या संकटाचा सामना करण्याची ताकद बाप असल्यावर असते, हे लक्षात ठेवा. अरे साता समुद्राच्या पलीकडे गेलेला सूर्य तुम्हाला दिसेल, पण एकदा मातीत गेलेली आईन मातीत गेलेला बाप दिसणार नाही. बाप नावाची चादर अशी असते, एकदा आयुष्यातून निघून गेली ना, प्रत्येक सकाळ तुम्हाला जबाबदारी ती जाणीव करून देते. बाप फार प्रेम करत असतो. ज्यावेळेस धर्मवीर संभाजीराजांना पकडलं, कैद करण्यात आलं, बाप काय सांगतो आहे का, पकडण्यात आलं, मुकरब खानाने पकडलं, औरंगजेबच्या समोर पेशल केलं, उभा केलं, आणि त्यावेळेस साखळदंडाने बांधलेलं आहे शंभूराजाला. औरंगजेब खाली आला, सिंहासनावर असा हात लावला, यही संभाजी क्या. संभाजी महाराजाच्या डोळ्यात पाणी आलं, डसडस संभाजी महाराज रडतात आहे. का? दुश्मनाने पकडलं म्हणून नाही, शत्रूने पकडलं म्हणून नाही, आज ह्या संकटाच्या काळाला, आजच्या प्रसंगाला माझा बाप शिवछत्रपती जिवंत असते ना, त्यांनी लाख अडचणीचा सामना करून मला या संकटातून सोडवलं असतं. बाप गेला, आयुष्यातला आधार निघून गेला, आधार निघून गेला. बाप फार प्रेम करत असतो. बाप मुलाला बोलतो, ए लवकर उठत जा, शाळेमध्ये जात जा, अभ्यास करत जा, नोकरी कामधंदा करत जा, ट्युशनला जात जा. बाप मुलाला का बोलतो माहित आहे का? बापाला माहित आहे मी माझ्या पोटापुरतं कमवलं, एवढं बॅलन्स माझ्याकडे आहे, पण यदा कदाचित जर मी मेलो तर माझ्या मुलाने ह्या समाजाच्या समोर भीक मागू नये म्हणून बाप मुलाला बोलत असतो, हे लक्षात ठेवा.
बापकरी जोडी लेकोराची वडी, आपुली कुरवंडी बाळूनिया, एकाएकी केला मिरासीचा धनी, कडिये वागुने भार खांदी. बाप प्रेम करत असतो आणि बापाचा सगळ्यात जास्त जीव मुलामध्ये असतो आणि विशेष जीव मुलीमध्ये असतो. मुलगी चालायला लागली, चालता चालता मुलीने पडावा, बापाने उचलून घ्यावा आणि दोन पप्प्या घ्यावा. मुलगी चालायला लागली, आनंद यावा त्या बापाच्या अंतकरणामध्ये. ज्यांना ज्यांना मुली आहे त्यांच्या डोळ्यात पाणी येईल. बाजारातनं बूट आणला बापाने, मुलीच्या पायात घातला आणि तो वाजणारा बूट बापाने पाहिला, आनंदाश्रू डोळ्यामध्ये आले. पाहता पाहता डोळ्याच्या समोर दोन स्वप्न उभा राहिले, माझ्या मुलीचं लग्न करायचं आणि माझ्या मुलीचं शिक्षण करायचं, मला तिला तिच्या पायावर उभा करायचं. ढसढसा बाप रडतो. लग्न जमलं ताईचं, पोरांकडच्याने मुलीला पसंत केलं. बाप सांगतो तुम्हाला, आईचे डोळे रडताना दिसतात पण बापाचे डोळे दिसत नाही. बापाचं हृदय ढसढसा रडत असतं, हे लक्षात ठेवा. असे जोरात वाजव ना जरा, जोरात वाजवायचे असेल टाळी अशी. बाप कधी रडत नाही, छोट छोट्या गोष्टीला बाप रडत नाही. बाप रात्री अंधारामध्ये बेडरूममध्ये उशी तोंडावर घेऊन गुरा ढोरासारखा बाप रडतो. शेताच्या बांधावर जाऊन बाहेर जाऊन बाप ढसढसा रडतो. बाप कधी रडत नाही. अरे बापाने पाहिजे तो लाड केला, स्वतः फाटके तुटके कपडे त्या बापाने घातले, पण मुलीला चांगला ड्रेस घेणारा बाप असतो. म्हणून आज या तांडेल परिवाराने मला बोलवलं. मी एक लाखातलं वाक्य वापरतो, जाहीर आवाहन करतो, मुलीच्या अंगात 500चा नाही 5000 रुपयाचा ड्रेस असावा, पण तो हिंदू संस्कृतीला शोभेल असा असावा. हे जोपासलं पाहिजे दादा. लय प्रेम करतो बाप, हाडाचे काढ करतो, रक्ताचं पाणी करतो, नेत्राचा दिवा करतो, हाताचा पाळणा करतो. पाहुणे मंडळी आले त्या दिवशी मुलीचं लग्न जमलं, ढसढसा बापाच्या डोळ्यात पाणी आलं. एक भाकर खाणारा बाप आई आज अर्धी भाकर खातो का? मुलीचं लग्न जमलं आणि मुलगी मला सोडून जाणार आहे म्हणून. दुसऱ्यांदा बाप रडतो, अनंत महाराज मुलीचं लग्न जमलं त्या दिवशी. जनकासारखा राजा रडला सीतेच्या लग्नामध्ये, कण्वासारखा ऋषी रडला शकुंतलेच्या लग्नामध्ये. दक्ष प्रजापती राक्षस होता, सतीने स्वतःच्या मनाने लग्न केलं, बापाला पसंत नाही. लग्न झालं, सूर्यास्ताची वेळ, आणि ती ज्या वेळेस निघायला लागली ना सासरी, बाप घराच्या आत दरवाजा लावून बसलाय आणि मुलगी दारामध्ये रडते. का? मनाने लग्न केलं, स्वतःच्या मनाने. बापाला आवडलं नाही, राक्षस होता बाप, पण रडत होता मुली करता. ढसढसा घराच्या आत बाप रडतो आणि दारामध्ये मुलगी रडते. रयतेचा राजा शिवछत्रपती रडले सखुबाई करता. अरे बाप रडतो, बाप मुलीच्या लग्ना दिवशी रडतो. आयुष्यात मित्राने टू व्हीलर गाडीची चाबी मागितली माऊली, तर बापाने कधी दिली नाही. लवकर विचार केला धंदा, चांगली चालेल का गाडी, व्यवस्थित गाडी आणेल का?
मी जर बँकेत गेलो ना, हा 10 रुपयाचा पेन जर मला कोणी मागितला ना, मी दोनदा विचार करतो हा माणूस मला परत देईल का लवकर नाही. पण तो पहाडासारखा बसलेला बाप एका क्षणात मुलीचं कन्यादान करतो आहे. एका क्षणात आकाशाच्या उंचीचा तो बाप असतो, आई आकाशाच्या उंचीची असते. म्हणून जन्म देणाऱ्या माईबापाची सेवा करा गड्या. बाप लय प्रेम करतो. एका मुलीने प्रश्न विचारला, पप्पा पप्पा मी रात्री 8 वाजता जाते आणि 9 वाजता घरी येते. किती बोललात पप्पा मला, ट्युशनला गेले मी 1 तास लेट झाला मला, 1 तास पप्पा किती बोललात तुम्ही मला. तुमच्या मुलाला माझ्या दादाला काही बोलत नाही. रात्रीच्या 10 वाजता जातो आणि 2, 2:30, 3 वाजता घरी येतो, रात्रभर बाहेर असतो. पप्पा त्याला तुम्ही काही बोलला नाहीत पप्पा. बाप म्हणतो अगं ताई तसं नाही. मग पप्पा मुली कोणत्या क्षेत्रात कमी आहे पप्पा? मुली राष्ट्रपती आहेत, मुली मुख्यमंत्री आहे, मुली कलेक्टर आहे, मुलगी कोणत्या क्षेत्रात कमी आहे पप्पा? मुली कीर्तन करू लागल्या पप्पा, कोणत्या क्षेत्रात मुली कमी आहे पप्पा? का मला बोललात पप्पा? ढसढसा मुलगी रडते, बापाने मिठी मारली आणि बाप काय म्हणतो माहिती आहे का? ए माझे ताई चिमणे ऐक बाई, तुला 1 तास उशीर झाला पण माझ्या हृदयाचं पाणी पाणी झालं इकडं, माझ्या हृदयाचं पाणी पाणी झालं. ऐक, मी काल ड्युटीवरून येत होतो, उशीर झाला मला, लेट झालं आणि बाहेर नळामध्ये हात पाय धुत होतो आणि बाहेर कठड्यावरती माझी अंगुठी विसरून राहिली. बाहेर हातपाय धुत असताना रात्री झोपी गेलो. 2 वाजता मला जाग आली रात्रीच्या. हातात अंगुठी दिसत नाही. अंगुठी म्हणजे हाताची शोभा असते, एक रत्न असते. तटकन उठलो, पाहतो दिसत नाही. नंतर लक्षात आलं हातपाय धुताने बाहेर कठड्यावरती विसरून अंगुठी राहिली. धावत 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 महाराज बाप बाहेर गेला आणि कठाड्यावरची अंगुठी घेतली आणि हातामध्ये घातली. परत घरी बापाला आणि हॉलमध्ये आल्यानंतर तुझी आई उठली आणि मला म्हटली एवढा उशिरा कुठं गेला होता बाहेर? तिला सांगितलं अगं काही नाही, काल ड्युटीहून आलो, अंगुठी विसरली ग माझी, हातात दिसाना म्हणून उठलो. ती माई माऊली म्हणते अहो मी काल सिके काय फोडण्याकरता वरुटा घेतला होता, वरुटा तो दारात पडलाय, आत्ता जाते आणि घेऊन येते. तो बाप म्हणला अगं रात्रीचे 2:30 वाजलेत घड्याळीमध्ये, पडून दे ना दारामध्ये वरोटा. वरोटा हा जड कामाला काम येतो, कठीण कामाला काम येतो, पडू दे ना दारामध्ये वरुटा, कोण नेतंय तुझ्या वरुट्याला? सांगण्याचा तात्पर्य, रात्रीच्या 2 वाजता उठून बाप अंगुठी आणतो, वरुट्याला बाहेर पडून दे म्हणतो. तसं मुलीचं जीवन म्हणजे अंगुठीसारखं असतं. अंगुठी एक रत्न असतं, तसं कन्या एक रत्न असतं, हे लक्षात ठेवा.
दोन गावाचा, दोन तालुक्याचा, दोन जिल्ह्याचा, दोन कुळाचा उद्धार करणारी मुलगी असते. म्हणून मुलीला जगू द्या मुलाच्या समान आणि वाचवा मुलीचा प्राण. मुलगीच आहे भारतीय संस्कृतीची शान, म्हणून मुलीच्याच पोटी जन्माला येतील श्रीकृष्ण भगवान. तो देव मुलीच्या पोटी जन्माला येतो. प्रभू रामचंद्र रूपाने यायचं असेल तर आईचं माध्यम वापरावं लागलं. तुम्हा आम्हाला सुद्धा आईच्या माध्यमात वापरावं लागलं इथे येण्याकरता. कृष्ण कन्हैया आला, देवकीच्या रूपाने या ठिकाणी आला. छत्रपती शिवाजी महाराज आले, जिजाऊ साहेबाच्या रूपाने या ठिकाणी आले. आईचं माध्यम वापरावं लागतं. आईमुळं देव असो किंवा राक्षस असो त्यांना इथे येण्याकरता पर्याय नाही तुम्हा आम्हाला. म्हणून आई एवढी आकाशाच्या उंचीची आहे, म्हणून आईच्या संबंधाने मी या ठिकाणी उभा आहे. सगळ्याला मनापासून धन्यवाद देतो.